दिवस होता 20 जून 2024, म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा हा रायगडावर होता. या सोहळ्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित होते आणि यांचं स्वागत लोकांनी काही अशा प्रकारे केलं. आता या मागचं कारण समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं फ्लॅशबॅक मध्ये जावं लागेल. आता पहिले समजून घेऊया की विशालगड हाय काय. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1659 मध्ये अफजल खानाचं प्रतापगड वरती व्याघ्रनखांनी पोट फाडलं. मग शिवाजी महाराज आणि त्यांची सेना पन्हाळगडाकडे जाते आणि आदिलशाहीची बलाढ्य सेना जी महाराजांना कैद करण्यासाठी किल्ल्याच्या चारी बाजूंनी वेढा घालते. वरून शिवाजी महाराजांना मारायला दिल्लीवरून औरंगजेबचा मामा शाहिस्ता खान पण येत होता. म्हणजे महाराज तिथे कैद झालेले होते व तिथून त्यांना विशालगडाकडे पोहोचायचे होते. तो तिथून 60-70 किलोमीटर होता. तिथे पोहोचण्यासाठी खूप जणांनी आपले प्राण दिले. त्यात बाजीप्रभू देशपांडे देखील होते आणि अजून 600 मावळ्यांना प्राण त्यागावे लागले. नंतर महाराजांना विशालगडावर पोहोचवले. म्हणजेच आपल्याला महाराजांसाठी विशालगड किती महत्वाचा होता हे समजतं. तिथे एंट्री केल्यावरच महाराजांना एक भव्य दरवाजा आणि एंट्री केल्यावर काय दिसते तर मुघलांच्या मस्जिद वगैरे तिथे होत्या आणि तिथे रोज पशुहत्या होते. मायनॉरिटीमुळे न्यायालयाने पण त्यांना हा हक्क दिलेला आहे आणि न्यायालयातून ऑर्डर येते की बकरी ईदच्या दिवशी तिथे पशुहत्या करू शकता. एकीकडे ही लढाई सगळे लढत होते की विशालगडाला मुक्त करायचं आहे आणि दुसरीकडे न्यायालय असे आदेश देत होते. म्हणजेच मायनॉरिटीची भीती दाखवत त्यांना सगळे अधिकार दिले गेले. मग शिवभक्तांनी एकनाथ शिंदेच्या ट्विटरवरती, टेलिग्रामवरती कमेंट्स करायला सुरुवात केली, पण प्रत्युत्तर काहीच आलं नाही. म्हणजे विशाळगडावर फक्त मस्जिद पाहायला भेटेल का आणि लोकांची वस्ती पाहायला भेटेल का? म्हणायला गेलं तर यांनी तिथे अतिक्रमण केलेलं आहे. म्हणून जनतेचं म्हणणं आहे की ह्या किल्ल्याला आता मोकळा श्वास घेऊ द्या. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.